गणपतीचा उत्सव आला की आपल्याला सर्वप्रथम वेध लागतात ते गणेश मूर्तींचे आणि गणेश मूर्ती म्हटल्या की पेंटच्या सुंदर सुबक अशा प्रकारच्या मूर्ती या सगळ्यांचं लक्ष वेधून घेत असतात ठाणे शहरातील सत्यम कलेक्शन समोर असलेल्या गजानन कलाकेंद्रामध्ये आत्ता मी आहे आणि गणपती मूर्तींचा प्रचंड मोठा खजिना या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो अगदी सहा इंचापासून तर मोठ्यात मोठी मूर्ती देखील इथे अवेलेबल आहे आणि तुम्हाला आठवत असेल जे तुमच्या घरापर्यंत आंबे पोचवतात मँकोज पोचवतात ते देवरत्नचे गजानन कला केंद्राचे श्री सचिन मोरे हे आत्तापर्यंत आहेत सचिनजी आंब्यांच्या सीझन नंतर गणपतीचा सीझन आला आहे काय सांगाल आंब्याचे सीझन गणपतीचा सीझन आला आहे गणपती म्हणजे आपण गेले नऊ वर्ष इथे ठाण्यामध्ये करतोय गेले वीस पंचवीस वर्ष गणपतीचा व्यवसाय आपण हा करतो आहे गणपतीजी आत्तापर्यंत सर्वांगीण सुंदर अशा मूर्त्या देण्याचा आपण पारंपरिक प्रयत्न करतो आहे आणि लोकांचा उत्पुरुष प प्रतिसाद आहे म्हणजे सचिनचं वैशिष्ट्य असं आहे की गेले पंचवीस वर्षांपासून या व्यवसायामध्ये आहेत आणि या व्यवसायातले सगळे उतार चढाव हो त्यांनी बघितलेले आहेत आणि ग्राहकाला नेमकं काय पाहिजे असतं हे त्यांना परफेक्ट माहिती आहे कुठल्या कुठल्या मूर्ती तुम्ही इथे उपलब्ध करून आहेत आपल्याकडे शाडू मातीच्या सहा इंचापासून ते दोन सव्वा दोन फुटापर्यंत शाडू मातीच्या उपलब्ध आहेत क कोविड का कालावधीनंतर लोकांची मागणी क पर्यावरणपूरक मूर्तींना बऱ्यापैकी आहे त्यामध्ये आपण कागदाच्या लगद्यापासूनही आपण इथे मूर्त्या बनवत आहोत आपल्याकडे पंधरा बारा बारा ते पंधरा इंचापासून ते दोन फुटापर्यंत लगद्याच्या मूर्त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत म्हणजे शाडूच्या मातीसुद्धा म्हणजे हल्लीत असं झालेलं आहे की ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये जर तुमच्याकडे पी ओ पीची मूर्ती असेल तर ती पी ओ पीची मूर्ती ते विसर्जनासाठी घेत पण नाहीत आणि मग शाडूच्या मातीच्या मूर्तींचं आता कंपल्शन केलेलं आहे आणि हे, हे जे ट्रान्झेक्शन आहे हे सचिनने खूप चांगल्या पद्धतीने केलं आहे फक्त शाडूच्या मातीच्या मूर्ती इथे नाही आहेत इथे कागदाच्या लगद्यापासून तयार केलेल्यासुद्धा अतिशय सुबक अशा प्रकारच्या मूर्ती आहेत ग्राहक स्वतःच आता जास्त शाडूच्या माती मागायला लागलेत ग्राहकही स्वतःहून शाडूच्या माती मागायला लागलेल्या आहेत काही टक्के बघितले ते दहा वीस टक्के फक्त पी ओ पीच्या मूर्त्या मागतात पण त्यांना आवड शाडू मातीचीच आहे अतिशय सुबक अशा प्रकारच्या सगळ्या मूर्ती आहेत अनेक अनेक डिझाईन्स आहेत इथे म्हणजे आपण सचिनलाच विचारूया किती साधारणपणे इथे मूर्ती किती प्रकारच्या मूर्ती अवेलेबल आहेत आपल्याकडे आता सध्याला बाराशे ते हजार ते बाराशे वेगवेगळ्या पद्धतीचे मॉडेल्स आपल्याकडे गणपतीचे अवेलेबल आहेत त्यामध्ये बालमूर्ती पण आहेत अल वेगवेगळ्या वेग रूपामध्ये बालाजी रूपामध्ये स्वामींच्या रूपामध्ये साईबाबांच्या रूपांमध्ये अशा विविध प्रकारच्या आप आपल्याकडे मूर्त्या अवेलेबल आहेत आपल्याकडे ज्वेलरी वर्क पण करून दिलं जातं आणि धोतर वगैरे फेटा वगैरे सर्व काही लावलं जातं मी आत्ता बघतो आहे की अतिशय सुंदर अशा प्रकारचे फेटे घातलेल्या मूर्ती आहेत त्या मढवलेल्या मूर्ती देखील आहेत या मूर्तींसाठी काय विशेष प्रयत्न करावं लागतात तुम्हाला प्रयत्न म्हणजे आपण स्वतःच करतो आपल्याच पूर्ण ग्रुप आहे त्यांच्यामार्फत आपण धोतर फेटे शाल वगैरे ज्या काय आहेत ज्वेलरी वर्क वगैरे ते आपण स्वतः इथेच या कारखान्यामध्ये आपण तयार करतो अतिशय सुंदर अशा प्रकारच्या अतिशय सुबक अशा प्रकारच्या मूर्ती इथे अवेलेबल आहेत सत्यम कलेक्शन जे आहे आपलं नवपाड्यातलं त्याच्याबरोबर समोर सचिन मोरेंचं हे श्री गजानन कला केंद्र आहे आणि प्रचंड मोठी व्हरायटी तुम्हाला इथे बघायला मिळते आहे तुम्हाला जे पाहिजे ते सगळं गणेश मूर्तींमध्ये इथे सगळं काही इथे अवेलेबल आहे सचिनजी आणखी सांगा आणखी काय वैशिष्ट्य आहे वैशिष्ट्य म्हणजे आपल्याकडे शाडू मातीच्या ज्या काही मूर्त्या आहेत त्याच्यामध्ये बाकीच्या आत्तापर्यंत आम्ही इतक्या व्यवसाय करताना बाकीचे गोडबंदरपासून त्या मूर् ग्राहक जे आमच्याकडे येतात ते काही विसर्जित व्हायला खूप प्र हे प्रॉब्लेम येतो पण आमच्या इथे घेतल्यानंतर मूर्ती विदिन दोन ते तीन तासामध्ये इथे विसर्जित होते म्हणजे तुम्ही कसं असतं बऱ्याचदा विसर्जन घाटावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते आणि जर बऱ्याचदा घरामध्ये फक्त म्हातारी माणसं असतात आणि अशा वेळेस जर तुम्हाला घरीच विसर्जन करायचं असेल तर शाडूच्या मातीची मूर्ती असल्यामुळे तुम्ही घरामध्ये सुद्धा विसर्जन करू शकता असं तुम्हाला म्हणायचं हो बरोबर एक्झॅक्टली exactly. तर अगदी म्हणजे हे ज्या ओरिजिनल शाडूच्या मातीच्या मूर्ती आहेत त्यामुळे तुम्ही घरामध्ये याचं विसर्जन करू शकता साधारणपणे दोन ते तीन दिवसांमध्ये ही मूर्ती पूर्णपणे विसर्जित होते आणि तासामध्ये तास दोन ते तीन तासांमध्ये मी तर ता, हे तर त्याच्याही पुढे जाऊन सांगतात की दोन ते तीन तासांमध्ये आणि याच्यासाठी जे रंग वापरले गेले ते कुठले रंग इको फ्रेंडली सर्व कलर आहेत आपण बघू शकाल आपल्या पाठीमागे सर्व इको फ्रेंडली कलर वापरलेले आहेत तुम्हाला दिसतील ही मूर्तींमध्ये आणि पर्यावरणपूरक हो आहेत म्हणजे कोविडनंतर आणखी एक तयार झालं होतं की होम डिलेवरी ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे आहे अशी काही सोय तुम्ही उपलब्ध करून दिली आहे का आपल्याकडे होम होम डिलेवरीची पण स सोयीसुविधा सो, उपलब्ध आहे आपण घरपोचही देतो आहे फक्त गणपतीच्या दोन दिवस अगोदर आपण डिलेवरी घरपोच देतो आहे म्हणजे आपल्याकडे या यावर्षी सात सप्टेंबरला गणपती आहेत तर आपण पाच आणि चार तारखेला आपण घरपोच सेवा देतो आहे म्हणजे तुम्ही जर का कुठेतरी लांब राहत आहे तुम्हाला एकच करायचं आहे तुम्हाला इथे यायचं आहे गणपतीची मूर्ती बुक करायची आहे आणि तुम्ही सांगितलेल्या तारखेला तुम्ही सांगितलेल्या वेळेत ही मूर्ती तुमच्या घरी डिलेवरी होईल ती पण विधिवत डिलेवरी होणार आहे काय डिलेवरीची काय सिस्टम असेल डिलेवरी आपण बाय ट्रान्सपोर्ट थ्रू करतो त्यांनी त्यांच्या वेळेनुसार त्यांच्या सवडीनुसार सकाळी पाय सकाळ दुपार संध्याकाळ वॉटर मिड नाईट रात्री जरी मागितली तरी आपण त्यांच्याकडे घरपोच सेवा देतोय ही, ही सेवा घरपोच सेवा कुठपर्यंत आहे पूर्ण ठाण्यामध्ये आहे संपूर्ण ठाणा म्हणजे ठाण्याच्या जवळपासचा जो एरिया मुलुंड आहे किंवा भांडूप बिंडूप या ठिकाणीही आपण सेवा देतोय शाडूच्या मार्तींच्या मूर्ती असल्यामुळे काही रेट्स वाढलेले आहेत का काय सांगाल नाही शाडूमध्ये जे असल्यामुळे आपले जे स्टँडर्ड रेट्स आहेत त्यानुसारच आपण आपली इथं विक्री करतो आहे तर अनेक वैशिष्ट्य म्हणजे जसं जसं काळ बदलत जातो तसतसं व्यवसाय बदलत जातो जसं जसा व्यवसाय बदलला जातो तस तशा सेवा वाढत जातात आणि आपण आजपासून पाच वर्षापूर्वी दहा वर्षापूर्वी याचा विचार तरी केला होता का की गणपतीच्या मूर्तीची तुम्हाला होम डिलिव्हरी मिळेल आपण नव्हता केला पण आता हा व्यवसाय ज्यावेळेस वाढतो आहे वेगळ्या पद्धतीच्या लोकांच्या डिमांड वाढत आहेत त्या पद्धतीने सचिन मोरे यांनी देखील त्यांच्या व्यवसायात बदल केलेले आहेत आणि तुम्हाला गणपतीच्या दोन दिवस आधी मूर्ती होम डिलेवरी मिळेल ही मोठी गोष्ट आहे सचिनजी आमच्याशी बोलत त्याबद्दल धन्यवाद सर